मी मार्केटमध्ये सर्वे करून कलिंगड लावला आणि पहिला विचारलं की बाबा साईजची व्हरायटी पाहिजे, तरी माझ्या शेतामध्ये साईज झालं नाही आहे. मी ह्या कंपनीची व्हरायटी लावलो त्याचीसुद्धा साईज झाली नाही. मी अमुक अमुक कंपन्याची व्हरायटी लावलो त्याचीसुद्धा साईज झाली नाही. साईज न होण्याचं कारण काय आहे? मी खतं पण सोडली, 60-20 पण सोडलं, 52-34 पण सोडलं, पोटॅश पण सोडलं, MOP पण सोडलं, 0-0-50 पण सोडलं, पोटॅशियम सोनाईट पण सोडलं, GA पण वापरला, तरी साईज का झाली नाही माझी? ह्या प्रश्नाचे उत्तर आज आपण बघणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या कलिंगडमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं, महाराष्ट्र नाही पूर्ण भारतामधल्या बऱ्याच शेतकऱ्यांचा एकच प्रश्न येतोय की सर आमच्या कलिंगडला साईज झाली नाही आहे. मागं पुढं मी दुसऱ्या कंपनीचे व्हरायटी लावलो त्याला साईज झाली, ह्याला साईज झाली नाही, किंवा काय समस्या काय आहे नक्की साईजचं? मी 8 दिवसानं प्लॉट लावलो त्याला साईज झाली आहे, पण 8 दिवसाच्या आधीच्या प्लॉटला साईज झाली नाही आहे. नक्की काय प्रॉब्लेम आहे साईजचा बाबा शेतकरी मित्रांनो, त्या बाबतीत हा व्हिडिओ बघत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहे त्यांनी फेसबुक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे. यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही व्हरायटीचा दोष नाही आहे ह्या वर्षी साईज न व्हायच्या. अख्ख्या पूर्ण जेवढ्या काही कंपन्या आहेत त्या बऱ्याच कंपन्यांना सेम प्रॉब्लेम येत आहे शेतकरी मित्रांनो की साईज न होण्याचा. ह्याचं कारण पहिलं आहे शेतकरी मित्रांनो की बाबा ज्या वेळेला आता टेक्नॉलॉजी वाढत गेलेलं आहे, कलिंगडची इंडस्ट्री ही गेले 13-14 वर्ष कलिंगडची इंडस्ट्री चांगल्या पद्धतीनं चालत आहे. 9-10पासून कलिंगडचं चालू झालं आणि आज जर्नी ती चालू होत होत आज 2024मध्ये जवळपास 10-15 वर्ष झाली. ह्या 10-15 वर्षामध्ये बरीच लोकं चांगले चांगली प्रॅक्टिस करत आलेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना जे काही प्रॉब्लेम्स येतात, काय सोल्युशन काढलं पाहिजे हे सगळं सांगत गेलो. आजच्या घडीला बघितलं की आमचे 7 ते 8 शेतकरी 40 टनापर्यंत पोहोचलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये बरेच शेतकरी 30-35 टनापर्यंत पोहोचले आहेत. त्या सगळ्यांचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर येतील, बघशीलाच तुम्ही. तर बरेच ठिकाणी साईज झालेला आहे, बरेच ठिकाणी 40 टन काढलेले आहेत. पण जे वारंवार गेले 4 वर्ष प्रॅक्टिस करतोय, 5 वर्ष प्रॅक्टिस करतोय आणि ह्या वर्षी आम्हाला साईजचा प्रॉब्लेम झाला, तर हे कशामुळे झाला आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळे प्रॉब्लेम्स काय आल्यात? तर ज्या वेळेला आपण 10-15 वर्षाच्या इतिहासामध्ये लोकांना प्रॅक्टिस कळायला लागले व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर पहिली गोष्ट कळाली की बाबा कलिंगड सेटिंग हे खूप महत्त्वाचं आहे ह्यामध्ये. आणि सेटिंगच्या काळामध्ये आपल्याला कुठलंही चुकीचं औषध घ्यायचं नाही आहे. मधमाशी आली पाहिजे आपल्या शेतामध्ये, मधमाशीनं सेटिंग केली पाहिजे आणि ते सेटिंग टिकली पाहिजे. ही प्रॅक्टिस खूप चांगल्या पद्धतीनं रुचली लोकांना. हे सुद्धा कळालं की बाबा सेटिंग लेट झालं, बाबा सेटिंग होत नसलं तर थोडं पेशन्स ठेवून लेट करायचं, हे सुद्धा आपण प्रॅक्टिस आपल्या बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सुरुवात केली आणि ते लोकांना पटलं सुद्धा आणि त्या माध्यमातून चांगली सेटिंग झाली. पहिलं कारण चांगली गोष्ट झाली की बाबा सेटिंग झाली. सेटिंग हे खूप महत्त्वाचे आहे.
पर एकर आपल्याला 10 ते 12,000, 14,000, 15,000, 16,000 तर कलिंगड आपल्या शेतामध्ये पाहिजेत, जेणेकरून एक फळ 3 किलो जरी धरलं तरी आपण हे होते. पण आता व्यापाऱ्यांची डिमांड आहे. आता मी कुठल्या व्यापाऱ्यांना नावं ठेवणार नाही, कारण का आईस बॉक्सचा जन्मच, आईस बॉक्स म्हणजे फ्रीजच्या डब्यामध्ये बसणारा 2 किलोचं कलिंगड हा आईस बॉक्सचा जन्म होता. पण आता व्यापाऱ्यांना मोठं कलिंगड पाहिजे आहे, 4 किलो, 5 किलो, 7 किलो, 8 किलोचं कलिंगड पाहिजे. व्यापाऱ्यांचं म्हणणं काय, 2 किलोच्या पुढचं सगळं घेतो, पण जेवढं जास्त असेल तेवढं आम्हाला ते परवडतं. ठीक आहे, व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनात आजचा आपण हा विषय घेत आहे की बाबा साईज का झाली नाही आहे. तर ज्या वेळेला सेटिंग आपली जास्त झाली तर हे सेटिंगचा कालावधी आपल्याला 30 ते 35 दिवसापर्यंत गेलेला आहे. आणि ह्या वर्षी आणि हा मेजर प्रॉब्लेम कुणाला आलेला आहे शेतकरी मित्रांनो सांगतो, जे शेतकरी नोव्हेंबरमध्ये लावले, डिसेंबरमध्ये लावले, जानेवारीमध्ये लावले त्यांना हा प्रॉब्लेम खूप कमी आला. पण फेब्रुवारी आणि मार्चच्या ज्या काही लावणी आहेत, फेब्रुवारी आणि मार्चच्या पहिल्या 10 दिवसामध्ये ज्या काही लावणी आहेत जास्तीत जास्त करून, तर ह्या लावणीचं किंवा अदरवाईज बाबा जानेवारीतल्या लावणीचं पण काही ठिकाणी बाबा असं दिसून आलेलं आहे की ज्या वेळेला तुम्ही लावलाय आणि 35 दिवस झाले, 35-40 दिवसादरम्यान तुमचे सेटिंग होत आलेले आहेत आणि त्यानंतर बाबा क्लायमॅटिक चेंज इतकं फास्ट वाढत गेलं, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाचं वाढत गेलं ऊन, बाबा 42-43पर्यंत ऊन गेलेलं आहे. तर ह्या उन्हामुळं पहिलं गोष्ट होते की बाबा जे काही तुमचं आहे प्लॉट लवकर यायचं चान्सेस पटकन वाढत गेले. मग मुळात आपलं आधी सेटिंग खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि त्यामुळं उन्हाचा रोष जास्त झालेला आहे, तर त्यामुळं अन्न तयार करायची प्रक्रिया फास्ट पुढं होत जाते. त्या दरम्यान आपण डोस कसा असतो शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की पहिले 30 दिवस झालेत आपले, तर 30 दिवसानंतर आपण कंटिन्यू पुढं 30 दिवसामध्ये 05234चा थोडाफार हात असतो, 13-045, कॅल्शियम नायट्रेट आणि हळूहळू करत करत शेवटच्या 10 दिवसामध्ये आपण 0-0-50 आणि पोटॅशियम सोनाट देतो, जेणेकरून एका फळाचा आकार हा पूर्णपणे असा अंडाकूर चांगला व्हायला पाहिजे, असं खूप छान असा त्याचा आकार व्हायला पाहिजे. ह्यासाठी असे फर्टिगेशन शेड्यूल असतात आपले. समजा आपण पहिल्यांदाच दिलो 0-0-50 पोटॅशियम सोनाईट, तर ते असं वाढणार जास्त आणि ढोबळा असं बऱ्यापैकी गोल शेप होईल, त्याचा ओव्हल शेप होईल. तर हा शेप मार्केटमध्ये चालत नाही, त्यामुळे प्रॉपर फर्टिगेशन डोसमध्ये द्यावं लागतं. पण झालं काय, ह्या दरम्यान फर्टिगेशन जे प्रॉपर पोटॅशचा पाहिजे होता तो कुठल्याला आपल्याला द्यायला जमलाच नाही आणि जे आपण फॉस्फरसचे डोस वगैरे दिलो, फॉस्फरस आणि पोटॅश मिक्सिंगमध्ये जो डोस गेला, तर त्यामुळं जी अपेक्षित साईज पाहिजे होती ती साईज आपल्याला इथं मिळाली नाही. किंवा अदरवाईज असं पण होतं की बाबा सेटिंग आपले चांगले आहेत 8,000 10,000 आणि त्या दरम्यान फर्टिगेशन आपण 5-5 किलो देत होतो, तर ह्या वेळेला फर्टिगेशन पुश करणं गरजेचं होतं. बऱ्याच ठिकाणी बाबा आमचे जे काही कन्सल्टंट व्हिजिट करतात आणि हे करतात, त्या माध्यमातून प्रॉब्लेम जसं समस्या लक्षात आली तिथं लगेच सोल्युशन काढलं. पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला पोचणं अवघड असं थोडंफार अजून तर अवघड आहे. अजून आमच्याकडे टीम तशी डेव्हलप करणं गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी प्रॉब्लेमवर मुळात मीच 15 दिवस बाहेर चायनामध्ये होतो, त्यामुळे इथं तो प्रॉब्लेम आलेला सोल्युशन पटकन लगेच तुमच्यापर्यंत पोचवायला ती गोष्ट आमच्या हातनं झाली नाही आहे, ते आम्ही मान्य करतो.
पण ज्या वेळेला असं काय होतं तर त्यावेळेला थोडं शांत डोक्यानं आपण विचार करायचा की काय चुकाले. तर त्यासाठी ज्या वेळेला ऊन वाढतं आपलं जास्त, तर त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, ज्या वेळेला तुमचं टेम्परेचर 37-36पासून पुढं 42-43पर्यंत असेल त्यावेळेला तुमचा प्लॉट हा कलिंगड 60 दिवसाच्या ऐवजी तुमचा 50 दिवसामध्ये येणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. एक तर प्लॉट आम्ही बघितलं की 45 दिवसामध्ये निघालेला आहे रोप लावून. तर शेतकरी मित्रांनो, आपलं हे कमी दिवसामध्ये फास्ट येणार आहे, तर त्या दृष्टिकोनात त्याचं फर्टिगेशन चेंजेस करणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी असं प्रॉब्लेम आलं की चुकीचे हार्मोन्स वापरणे, चुकीचे ग्रेड वापरणे, ह्या सगळ्या गोष्टीमुळं पण कुठं ना कुठं साईजला इफेक्ट पडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी GA मारण्यात आलं, 6BA मारण्यात आलं. हे चुकीचे ग्रेड मारू नका, जे पाहिजे अपेक्षित कलिंगडला ते मारलं तरच होणार आहे आपल्याला. अदरवाईज सेटिंग जास्त होती, ताकद त्या दरम्यान तिथपर्यंत पोचवू शकलो नाही आणि मॅच्युरिटी पटकन आली, त्यामुळं आपल्याला साईजचा हा प्रॉब्लेम झालेला आहे. बाकी दुसरा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे बऱ्याच बऱ्याच कंपन्यांच्या, आता कुठल्या कंपनीचं नाव घ्यायचं नाही आपल्याला किंवा काही घ्यायचं नाही आहे, तर हा प्रॉब्लेम मेजर झालेला आहे. पण सेम बाबा की बाबा जिथं प्रॅक्टिस चांगली आहे, जिथं व्यवस्थित प्रॅक्टिस केलेली आहे, जिथं काय चेंजेस आले तिथं चेंज केले, तिथं रिझल्ट चांगले आले आहेत खरोखर. ह्या दृष्टिकोनात जर का विचार केला तर नक्कीच हा साईजचा हे विषय आहे. अदरवाईज हे सोडून बाबा, हे सोडून दुसरा मेजर कुठलंही कारण नाही आहे. व्हरायटीचा विचार केला आपण की बाबा एखाद्या कंपनीची व्हरायटी मी आज लावलेली आहे आणि त्याला साईज झाली नाही आहे, पण 8 दिवसांनी मी दुसरी व्हरायटी लावलेलो आहे, त्याला साईज मिळाली आहे. तर ह्या 8 दिवसामध्ये फर्टिगेशनचा जो डिफरन्स असतो त्यामुळं पण कदाचित तुमचं त्या व्हरायटीला झालेला असणार आहे, किंवा यदा कदाचित बाबा कुठं ना कुठं कॅरेक्टर्स तुमचा फर्टिगेशन फ्लो ह्या त्या माध्यमातून तिथं तुमचा साईजचा मुद्दा होऊ शकतो. पण बाबा कुठल्याही कंपनीची व्हरायटी बाबा का तुमचं एका तुमच्या भागात साईज झाली नाही पण दुसऱ्या भागात जर का साईज झाली असली तर त्या व्हरायटीला आपण दोष देऊ शकत नाही शेतकरी मित्रांनो. हे मेजर टेक्निकल गोष्टी आहेत. मेजर विषय आहे की बाबा मुळात उन्हाचा प्रेशर जास्त, त्या दरम्यान आपलं हे होणार आहे. आता ह्या दरम्यान अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे बाबा शेतकरी मित्रांनो, की ते मी माझ्या जास्त ऑब्झर्वेशनमध्ये येतात की पाण्याचा फ्लो मेंटेन करायला जमत नाही वारंवार. तुमच्या शेतामध्ये ज्या वेळेला स्ट्रेस येतो की बाबा पाण्यामुळं, म्हणजे साईज न व्हायचं सगळ्यात मेजर एक कारण आहे शेतकरी मित्रांनो, की काय होतं की उन्हाचं टेम्परेचर 37पासनं जवळपास 43-45पर्यंत जातो आणि त्यावेळेला ज्यावेळेला तुमचा साईज तिथंपर्यंत जाते त्यावेळेला रोपं स्ट्रेसमध्ये जातात. तुम्ही बघत असेल की बाबा सकाळी फ्रेश दिसतात आणि दुपारी पूर्ण असं कोमज लागत दिसतात तुम्हाला. तर हे कोमजतं का, तर ती झाडं स्ट्रेसमध्ये जातात. मग स्ट्रेसमध्ये एकदा गेलेली झाडं परत रिकवर करायला त्याची एनर्जी वापरत असतात, त्यामुळे जे त्याचं साईज व्हायचं आहे ते कुठं ना कुठं थांबतं आणि तिथंच मग ते बिया पिवळं व्हायला, आत बिया काळं व्हायला चालू होतात आणि ते कलिंगड पक्व अवस्थेमध्ये जातं आहे त्या साईजमध्ये. कारण का ज्या वेळेला झाड स्ट्रेसमध्ये येतं, मी काकडीच्या बाबतीत पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की काकडी कडू का होते, तर प्रत्येक झाडाचं एक असतं, जसं आपली आई आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाचवत असतात, तसं झाड फळ म्हणजे त्याची आई आहे आणि बिया म्हणजे त्याची मुलं आहेत शेतकरी मित्रांनो. आणि त्यावेळेला फळ काय करत असतं की पुढचं जनरेशन वाचवण्यासाठी त्याला पक्वता अवस्था पटकन आणत असतं आणि त्याला सेफ करत असतं ज्यावेळेला स्ट्रेस सिच्युएशन येते. तर जास्त उन्हामुळं कुठं ना कुठं झाडांना स्ट्रेस येतं, झाडं रोपं स्ट्रेसमध्ये जातात आणि त्यामुळं मग ते पटकन त्याचं प्रोटेक्शन करण्यासाठी त्याचं बिया काळ्या होऊन जातात, पक्वता अवस्था येतात त्याच्यात आणि त्यामुळं आपलं कलिंगड हे पिकतं. तर ह्या टेक्निकल गोष्टी आहेत थोड्याफार. मी बऱ्याच ब्रिडरांच्याबरोबर चर्चा केली, बऱ्याच लोकांच्याबरोबर चर्चा करून ह्या मुद्दे सांगतोय मी तुम्हाला, कारण का बऱ्याच ठिकाणी हा मेजर प्रॉब्लेम झालेला आहे. भविष्यात हे करत असताना ह्या गोष्टीचा आपण काळजी घेऊया की बाबा आपण काय क्लायमेटिक चेंजेस बदलाल्यात, काय सिच्युएशन यायला. हेच गेल्या वर्षी जर का उदाहरण बघितलं आपण तर गेल्या वर्षी मार्चमध्ये पण थंडी पडलेली, एप्रिलमध्ये पण थंडी पडलेलं, त्यामुळे गेल्या वर्षी साईज चांगले आले. मग तेच शेतकरी म्हणतात की दादा आम्ही गेल्या वर्षी 10 टनाचं फळ काढलेलो, ह्या वर्षी 3 किलोचं फळ पण मला घावना, 4 किलोचं फळ पण मला घावना. हे सगळं प्रॅक्टिस आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला. ह्याच्या पुढे पुढच्या वर्षी त्या पुढच्या वर्षी अजून वेगवेगळे प्रॉब्लेम येणार आहेत. हे शेती म्हणजे आपल्याला कायम प्रॅक्टिस करत राहावं लागणार आहे. समस्या येणार आहेत, त्या समस्येला तोंड देत तोंड देत आपल्याला जायचं आहे, या सगळ्यामधनं मार्ग काढायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा, तुम्ही काय सोल्युशन केला मला सांगा, अजून काय ह्यामध्ये मुद्दे ॲड करायला पाहिजे सांगा, अजून कशामुळे साईज आली नाही तुम्हाला वाटतंय सांगा. या सगळ्या गोष्टीवर आपण विचार करूया, तुमच्या मनात काय आहे त्याचं प्रत्येकाचं उत्तर देऊया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.